तिरुपति बालाजी का भजन है. काल रातीला सपन पडले, सपनात झाले गुंग. काल रातीला सपन पडले, सपनात झाले गुंग. बाई ग मला भेटून गेले गोविंद, बाई ग मला भेटून गेले गोविंद. स्वप्नामध्ये पाहिली मी नागमोडी नागमोडी वाट, वाटेमध्ये उभे होते जय विजेचा थाट. स्वप्नामध्ये पाहिली मी नागमोडी नागमोडी वाट, वाटेमध्ये उभे होते जय विजयचा थाट. गरुड हनुमंत होते सेवेमध्ये गुंग, बाई ग मला भेटून गेले गोविंद, बाई ग मला भेटून गेले गोविंद. काल रातीला सपन पडले, सपनात झाले गुंग. काल रातीला सपन पडले, सपनात झाले गुंग. बाई ग मला भेटून गेले गोविंद. स्वप्नामध्ये पाहिली मी डोंगराची वाट, स्वप्नामध्ये पाहिली मी डोंगराची वाट. डोंगरामध्ये होऊ लागला महापूजेचा थाट, डोंगरामध्ये होऊ लागला महापूजेचा थाट. जिकडे तिकडे भक्त नाचती गोविंद गोविंद, बाई ग मला भेटून गेले गोविंद, बाई ग मला भेटून गेले गोविंद. काल रातीला सपन पडले, सपनात झाले गुंग. काल रातीला सपन पडले, सपनात झाले गुंग. बाई ग मला भेटून गेले गोविंद. शेषावरती लक्ष्मी सहित भगवंत बसले होते, शेषावरती लक्ष्मी सहित भगवंत बसले होते. अंगावरती पिवळा पितांबर झळकत झळकत होते, अंगावरती पिवळा पितांबर झळकत झळकत होता. कपाळाला पिवळा टिळा चमचम चमकत होता, कपाळाला पिवळा टिळा चमचम चमकत होता. भगवंताच्या सेवेमध्ये पद्मावती गुंग, बाई ग मला भेटून गेले गोविंद. व्यंकटरमणा संकटहरणा श्रीनिवासा गोविंदा.